Friends, welcome to My Dvija. बाळंतिणीला हे पाच प्रॉब्लेम होतात, पण तिला माहितीच नाही आहे की हे पाच प्रॉब्लेम आहेत. म्हणून आपण त्या पाच प्रॉब्लेम बरोबर डिस्कस करणार आहे आणि त्याचे सोल्युशन्स पण डिस्कस करणार आहे. बाळंतीण म्हणजे कोण? बाळंतीण म्हणजे जिची आत्ता आत्ता डिलिव्हरी झाली आहे, ती एक नवीन आई आहे आणि हे पाच प्रॉब्लेम्स तिला तिच्या बाबतीत होत आहेत. On a broader perspective, science असं म्हणतं की जेव्हा कोणतीही स्त्री ही आई बनते, तिचा आयुष्याचा अख्खा फोकस हा बाळाकडे शिफ्ट होतो आणि त्या फोकस शिफ्ट झाल्यामुळे तिचं स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि तिला असं वाटतं ह्या गोष्टी तर नॉर्मलच आहे, या वेळेनुसार नीट होऊन जातील. पण हे पाच प्रॉब्लेम असे प्रॉब्लेम्स आहेत, जर तुम्ही ते प्रॉब्लेम्स निग्लेक्ट केले आणि त्याचं सोल्युशन्सवरती काम केलं नाही तर तुम्हाला आयुष्यात पुढे काही वर्षांमध्ये ह्याचे इश्यूज दिसतील. मी Shreya Shah, child birth educator, parenting educator आणि बाळाच्या फूड, फीड, जेवण, labour, delivery, breast feeding, stop breast feeding या सगळ्याबद्दल आपण मायद्विजावरती बोलतो आणि ह्या पर्टिक्युलर चॅनलवरती पण आपण ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतच आहोत. चला जाणून घेऊयात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा इश्यू जो नवीन बाळंतणीच्या बाबतीत फेस होतो is back pain. Back pain हा इश्यू निग्लेक्ट करायचा नाही आहे. बॅक पेन का होतोय तुम्हाला ते आधी सांगून टाकते की तुमच्या पोटामध्ये जेव्हा बाळ असतं, प्रेग्नन्सीसाठी हे बाळ पोट मोठं होतं आणि पोटाचा जो सेंटर भाग असतो, म्हणजे असा हात ठेवल्यानंतर हा जो भाग आहे त्याला आपण डायस्टेसिस रेक्टाय म्हणतो. हा मसल फाटतो, म्हणजे पाठीचा जो सपोर्ट बेल्ट आहे त्याचा सेंटर मसल हा फाटलेला आहे. याला आपण म्हणतो डायस्टेसिस रेक्टाय हिलिंग किंवा डायस्टेसिस रेक्टाय करेक्शन. भारतात किंवा इंटरनॅशनली खूप सारी जण याच्याबद्दल बोलतच नाही, पण बाळंतिणीने कधीही बॅक पेन निग्लेक्ट करायचा नाही. काही लोक म्हणतात तू इंजेक्शन घेतलं, तुझं सीझर झालं म्हणून तुला बॅक पेन होतं. आणि काही लोक आपल्याला अजून विचित्र ॲडवाईस देतात की तुला बॅक पेन होतंय म्हणजे तू झोपून राहिलं पाहिजे. झोपून कोणाचं दुखणं बरं होतंय तुम्ही लोक मला सांगा. म्हणजे जगात एक तरी माणूस असा आहे का जो झोपला म्हणून त्याचा बॅक पेन परमनंटली बरा झाला? नाही होऊ शकत. म्हणून तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे की डिलिव्हरी झाल्यानंतर इमिजिएट बेसिसवरती व्यायाम सुरू करा. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सेम दिवशी, सी सेक्शन असेल तर तिसऱ्या दिवशी ही प्रोसेस सुरू करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, जिथे तुमची तुमच्या बॅक पेनचं किंवा बॅकच्या मसलचं स्ट्रेंथनिंग सुरू करताय, जेणेकरून तुमची बॅक पेन कमी होत जाईल. व्यायाम हे एक परमनंट सोल्युशन आहे, म्हणून बाळंतीने निग्लेक्ट नाही करू शकत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ब्लीडिंग. आपल्या घरातली खूप सारी लोकं म्हणतात ते तू उष्ण उष्ण खातीये ना म्हणून तुला जास्त ब्लीडिंग होतं. नाही, ब्लीडिंग तर होतंच बाळंतिणीला, म्हणून काही प्रॉब्लेमच नाहीये. नाही बाबा, पाच दिवस हेवी ब्लीडिंग, त्याच्यानंतर लाईट ब्लीडिंग, त्याच्यानंतर लाईट ब्लीडिंग आणि चाळीस दिवसापर्यंत तुमचा white discharge, pink discharge, spotting असू शकतो. चाळीस दिवसानंतर तुम्हाला परत पिरियड्स पण चालू होऊ शकतात. पण असं नाही होता कामा की मला चाळीस दिवस हेवी ब्लीडिंग होतंय, मला चाळीस दिवस दिवसाला तीन तीन पॅड लागत आहेत.
काय होतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही हेवी ब्लीडिंग निग्लेक्ट करता तेव्हा तुम्ही हॉर्मोनला निग्लेक्ट करताय, तुम्ही तुमच्या हेल्थ आणि हिमोग्लोबिनला निग्लेक्ट करताय. त्यामुळे थकवा जाणवणं, बोलता बोलता धाप लागणं, बरं नाही वाटणं, हे सगळे इश्यूज त्याच्याबरोबर येतात. आणि एक इश्यू तुम्ही निग्लेक्ट करताय त्यामुळे तीन इश्यू पण ऑटोमॅटिकली निग्लेक्ट होतात, जे परवडू नाही शकत. So this is not allowed की तुम्ही तुमच्या न्यू मदरहूडच्या डिलिव्हरीच्या जर्नीमध्ये किंवा बाळंतिणीच्या जर्नीमध्ये तुम्ही तुमचं हेवी ब्लिडिंग निग्लेक्ट नाही करू शकत. जर तुम्हाला हेवी ब्लिडिंग होतं तर तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज आहे, डॉक्टरला दाखवायची गरज आहे आणि त्याच्यावरती काम करायची पण गरज आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पॅड रॅशेस. खूप सारे जण कापड घेतात, खूप सारे जण सॅनिटरी पॅड घेतात. जर तुम्ही माझ्याकडून ट्रेन झाले असाल तर मी कोणत्याही बाळंतिणीला सॅनिटरी पॅड वापरू देत नाही. मी त्या लोकांना पिरियड्स पॅन्टीजवरती शिफ्ट करते. पॅन्टीसारखं घालायचं असतं, ब्लिडिंग खूप छान ॲब्झॉर्ब होतं, रॅशेस होत नाही, खूप जास्त बरं वाटतं त्याच्यामुळे आणि त्याची पण खूप जास्त हेल्प होते. तर पण आपल्यापैकी कोणाला चाळीस दिवस पॅड घ्यायची सवय नाही आहे, नाही काय? म्हणून खालची बाजू सोलते, खालच्या बाजूला जळजळ होतात, रेडनेस क्रिएट होतो. एक नवीन आई म्हणून आपल्याला बसायला कधी कधी त्रास होतो, कधी कधी तिथे स्टिचेस असतात, त्याचा पण तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून पॅड रॅशेस हा एक खूप कॉमन कंप्लेंट असते बाळंतिणीची, पण ती निग्लेक्ट होते. म्हणून ती कंप्लेंट सॉल्व्ह करणं खूप जास्त महत्त्वाचं. पहिली आणि मस्त घरेलू रेमेडी ती म्हणजे कॉर्नफ्लावर असतो आपल्याकडे. सो आंघोळ झाल्यानंतर तो एरिया डॅप ड्राय करायचा आणि प्रायव्हेट एरियाच्या अवतीभोवती थोडंसं कॉर्नफ्लावर लावायचं, थोडा वेळ तो एरिया ओपन ठेवायचा, तुमचे ऑटोमॅटिकली पॅड रॅशेस एक ते दोन दिवसातच बरे होऊन जातात. दुसरी खूप कमालीची रेमेडी आहे, तुमच्या बाळाचं डायपर क्रीम असेल तुमच्याकडे. सो प्रत्येक वेळेस पॅड घेण्याच्या आधी तुम्ही तुमच्या प्रायव्हेट एरियाच्या आसपास डायपर क्रीम लावताय जे बाळाचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पॅड रॅशेस होणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे कोणता पॅड, पिरियड्स पॅन्टी, कापड तुम्ही यूज करताय तर तीन ते चार तासांनी ते चेंज व्हायची गरज आहे. अख्खा दिवस अख्खा रात्र सेम पॅड ठेवाल तर तिथे त्रास होणार आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट, ओपन एअर किंवा ओपन स्पेस पाहिजे. चोवीस तास तो एरिया तुम्ही लॉक नाही ठेवू शकत. सो आयडियली दोन पॅड चेंजच्या मध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर प्रायव्हेट स्पेसमध्ये दोन ते चार मिनिटासाठी तो एरिया ओपन ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याकडे एक ट्रेडिशनल पद्धत पण होती, वजायनल फर्मेंटेशन किंवा ज्याला आपण शेक घेणं म्हणतो, हो पण एक त्याचाच एक भाग आहे, जेणेकरून त्या एरियाला खूप व्यवस्थित हिलिंग मिळू शकतं. आता मॉडर्न पद्धतीप्रमाणे खूप सारी लोकं ती गोष्ट करत नाही, करू शकत नाही, घरात जागा नाही. या सगळ्या गोष्टी जरी असतील खऱ्या, पण काही ट्रेडिशनल पद्धती या महत्त्वाच्या असतात ज्या केल्या गेल्या पाहिजे. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी निग्लेक्ट होते बाळंतिणीच्या बाबतीत, ते म्हणजे तुमच्या स्टिचेसमध्ये होणारं पेन, जळजळ आणि दुखणं. घरचे म्हणतात की सीझर झालंय, दुखणारच, नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे, पेन होणारच.
या गोष्टीला रेमेडी आहेत. तर आधी आपण नॉर्मल डिलिव्हरीला स्टिचेसचं पेन कसं मॅनेज करायचं ते बघूया. तर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही ब्रेस्ट फिडिंगला बसताना एका टॉवेलचा रोलचा असा यू शेप करा आणि त्या यू शेपवरती बसा, त्याने तुम्हाला दुखणं कमी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक मोठा टब घ्या, त्याच्यात पाणी घ्या, त्या पाण्यात डेटॉल टाका आणि तुमची प्रायव्हेट एरिया त्याच्यात डिप करा. म्हणजे इंडियन टॉयलेट सीटमध्ये आपण बसतो ना तसं बसायचं, तो एरिया थोडासा शेकायचा, मग ड्राय करून मग तिथे क्रीम लावायची, त्याने पण तुम्हाला पेन मॅनेजमेंटला मदत होईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, पॅड घ्यायचा, पॅडवरती ऑलिव्ह ऑइलचे डॉट टाकायचे, तो पॅड फ्रीजमध्ये ठेवायचा, थंड करायचा आणि मग तो थंड झालेला पॅड दिवसातून एकदा प्रायव्हेट एरियावरती घ्यायचा, ह्याने तुमचं पेन बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. सीझर जर असेल तर तो आयडियली आपण म्हणतो की दहा दिवसापर्यंत ड्रेसिंगच असतं, तोपर्यंत तुम्ही काही करू नाही शकत. दहा दिवसानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीझरच्या स्टिचेसला ऑब्झर्व करा. खूप जास्त खाज येते, पाणी सुटतंय, टाकाच उघडलाय, पेन होतंय, घाणेरडा वास येतोय, ब्लिडिंग होतंय, पस होतंय, इमिजिएटली डॉक्टरला व्हिजिट करा, निग्लेक्ट करायचं नाही. एकदा चाळीस दिवस झाले की तुम्हाला स्टिचेसच्या एरियामध्ये मसाज करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. मस्त ऑलिव्ह ऑइल हातात घ्यायचं आणि डीप प्रेशर मसाज करायचा, वरती खाली वरती खाली स्टिचेसवरती दुखतो, पण त्याने तुम्हाला लॉंग टर्म पेन होणार नाही, म्हणून खूप जास्त महत्त्वाचं आहे. सॅनिटरी पॅडवरती ऑलिव्ह ऑइल टाकायचं, त्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तुमच्या पॅन्टीच्या आतमध्ये तो पॅड लावायचा जे त्या स्टिचेसवरती येईल, त्याने तुम्हाला खाज वगैरे बऱ्यापैकी कमी होऊ शकते. म्हणून स्टिचेसचं पेन मॅनेज होतं असं बोलायचं नाही. बाळंतिणीच्या आयुष्यात ना एक शब्द नाही पाहिजे, मी सहन करते, मला सहन होतंय, मी सहन करायचा प्रयत्न करते. का करताय? कोणी सांगितलं तुम्हाला सहन करायला? सहन नाही करायचं. एक आई म्हणून जर तुम्ही कोणतीही गोष्ट सहन करत असाल म्हणजे तुम्ही चुकीच्या गोष्टींसाठी स्वतःच्या डोक्याला ट्रेन करताय. आणि एक आई म्हणून आपल्याला असं वाटतं की आई होणं हे खूप साऱ्या पेन आपल्या आयुष्यात घेऊन येतं, मग आई होण्याचा आनंद आपण मिस करून टाकतो, जे आपल्याला अलाउड नाही आहे. जर तुम्ही प्रेग्नंट असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की स्वतःला ट्रेन करा. Labour, breast feeding, baby care, post delivery care. मी असं नाही म्हणत की डिलिव्हरी होणं कशी होणार आहे ते तुमच्या हातात आहे, पण तुमचे माइंडसेट, तुमचे अप्रोचेस, तुमचा ॲक्शन प्लॅन हा नेहमीच तुमच्या हातात आहे. सो प्रेग्नन्सीमध्ये किंवा तुमच्या न्यू मदरहूडच्या जर्नीमध्ये कुठेही तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा on W W W W dot My Dvija dot com. जर तुम्हाला माझ्याशी पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन पण बुक करू शकता. सहन करू नका ममाज, प्लीज मदरहूड एन्जॉय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि कमेंटमध्ये मला अजून एक गोष्ट कळवा, या पाचपैकी कोणती अशी एखादी गोष्ट आहे जी तुम्ही सहन केली होती? चला भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये असेच काही नवनवीन टॉपिक घेऊन. Have a great time, take care.